हाय नमस्कार मैत्रिणी, मी Priya fashion idea by Priya YouTube अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज काय होईल इथे बघ, हा वेल्वेटचा ब्लाऊज मी प्रिन्स ब्लाऊज आहे चौतीस साईजचा मी कट केलेला आहे. पण आता ह्याचं काय झालं आहे की कस्टमरने सांगितलेलं की हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे. आता काय काय साधारण ह्याला बघा अस्तर कोण लावतं, कोणाला जर असं शिवाय शिवतं, पण आता काय काय असं बऱ्याच वेळ मी असं ह्याला अस्तर लावते कारण हा ब्लाऊज शिवताना जरा प्रॉब्लेम होतो. मग कस्टमर सांगितले की आम्हाला अस्तर नको आहे असं शिवा. आता जर रेग्युलर आपण ह्याला अस्तर लावलं तर अस्तर आपल्याला कसा गळा पलटी करता येत, पण ह्याला अस्तर नको आहे तर आपल्याला आता गळ्यावरती लेस लावा म्हणले त्याला, जरा गोल्डन असं डिझाईन म्हणजे गोल्डनची लेस लावा. आता गळा तर आपला कट करायचा आहे, पण मग आता ह्याला कसं गळा वगैरे स्टिच करायचं सगळं डिटेल माहिती आहे. गळ्यावर कट करायचं, ह्याला कॅनव्हास पेपर वापरणार आहोत, आत पट्टी वगैरे कसं करायचं सगळं मी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार, तर तुम्ही व्हिडिओ बघा, एकदम सहज सोपं आहे. आता ह्याचं कटिंग दाखवायचं तर कसं आहे, मी पहिले पण चौतीस साईजचं प्रिन्स ब्लाऊजचं कटिंग दाखवलेलं आहे, त्यामुळे काय साधा प्रिन्स ब्लाऊज कटिंग आहे. तर पुढे मी तुम्हाला सांगते गळ्यावर स्टिच करायचं, व्हिडिओ नक्की बघा.
इथं बघा हा वेल्वेटचा बॅक पार्ट आहे, तो व्यवस्थित आपण कट करून घेतलेला आहे. चौतीस साईजचा आहे बॅक पार्ट. याचं पण जरी तुम्हाला असं माप बघायचं असेल तर माझ्या चॅनलवर बघा. आता मी गळा रुंदी बघा इथं सव्वा दोन घेतलेले आहे. साधारण आपण अडीच घेतो, पण काय आहे ह्यांचं शोल्डर उतरते तर आपण सव्वा दोनच घेणार, म्हणजे जास्त नको. आणि मग गळा असेल तेवढा मापाने व्यवस्थित टाकून घ्यायचा आणि खालच्या साईडनं पण जेवढा तुम्हाला डीप पाहिजे तेवढा अडीच तीन इंच असं घ्यायचा आणि चौकोन बॉक्स करून आहे असं चौकोन आपण कट करणार. आता चौकोन असो कुठलाही गळा स्टिच करायचा असो तुम्हाला सांगते मी काय करायचं. काय नुसतं चौकोनी बाबा स्टिच करायचं असं काय नाही. आता हे बघा छान असं चौकोनी गळा कट केलेला आहे. आता साधारण आपण अस्तरचं असलं की पहिले मी सांगितलं पलटी करतो, पण ह्याला आपण कॅनव्हास हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे मी. हे बघा कॅनव्हास पेपर आपण तुम्ही एकदमच आणून ठेवू शकता. हे माझं आठ दहा मीटराचं एकदमच मी कॅनव्हास दीडशे रुपयेचं आणलेलं आहे. हे आपल्याला बरेच दिवस जातं. असं कसं दहा रुपये पंधरा रुपये असं मीटर असतं घ्यायलाच असतं ना, काय काय वेगळ्या रेटनुसार. त्यामुळे असं बघा च चौकोनी मी करून घेतले, म्हणजे जेवढं लागतं तेवढं कॅनव्हास कट करून घेतलं. व्यवस्थित गळा का बंद बाजूकडे ठेवून घ्यायचा. कॅनव्हासची डबल घडी करायची, बंद बाजूकडं चौकोनी गळा आखून व्यवस्थित आहे असं मापचं टाकून घ्यायचं. तरी वाटलं का तरी गळा पण तुम्ही ठेवून बघा व्यवस्थित. ब्लाऊजचा गळा आहे व्यवस्थित ठेवून बघायचं, जेणेकरून गळा बरोबर एकसारखा आला आहे का. जर काय काय वेळेस काय होतं बाबा कमी जास्त झाला ना तर परत आपल्याला आपण एवढी पट्टी स्टिच केली की नाही परत जोडताना प्रॉब्लेम होतो. त्यामुळे अगोदर आपलं व्यवस्थित बघून घ्यायचं. आता हे चौकोन काय असं पण टिकमार्क केलेलं आहे तेवढं घ व्यवस्थित असं आपण कट करून घेतलेलं आहे. फक्त ठेवताना बंद बाजूकडे ठेवून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपलं कॅनव्हास पेपर येतो. आता बघा हे चौक इथं मी घेतलेला आहे असा. आता वेल्वेटचा प्र कपड्याला काय मॅचिंग कपडा मी असा घेतलेला आहे, तो बरोबर त्याचा चौकोनी असा मी कपडा त्या मापानुसार घेतलेला आहे. जरी तुम्ही नवीन कोणी शिकत असेल ना तरी बघत असेल ना तरी एक्स्ट्राच कपडा घेत चालेल. हा व्यवस्थित काय तर मी साधा आपला अस्तर घेतलेला त्याच्यावर व्यवस्थित गळा ठेवायचा आणि स्टिच करायचा घ्यायचा आहे. असा चौकोनी गळ्यावरनं व्यवस्थित दोन्ही कपडे धरून कानाकोपऱ्यावर व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं, म्हणजे कपडा आणि कॅनव्हास व्यवस्थित जोडून घ्यायचं चौकोन राऊंडमध्ये. मग मधला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करणार आहोत.
फक्त कुठलाही तुम्ही साधा ब्लाऊज शिवू, टू बाय टूमध्ये शिवू किंवा वेलवेट शिवू, साधा डिझाईनवर शिवू, जर तुम्ही अस्तर लावणार नसेल ना आणि डिझाईनचा गळा शिवायचा असेल ना तुम्हाला, आता गोल गळ्याला कसं साधारण पायपिंग लावते, चौकोनीला पण पायपिंग लावायचे, पंचकोनी पण पायपिंग, जर तुम्हाला लेस वगैरे लावायचं असेल ना, तुम्हाला जर पायपिंग वगैरे नसेल ना आवडत ना करायची, तर तुम्ही असं गळा पलटी करतो. मग कुठला असो, चौकोनी असो, पंचकोनी असो, पानगळा असो, त्यासाठी प्रत्येक तुम्हीसाठी अशी ट्रिक ही नक्की वापरा. एकदम साधी सोपी आहे, जास्त काही नाही. आता क का जोडून झाले कपडा, तर एक्स्ट्रा कपडा आपण कट करून घेऊया. वरचा कट करून झाले की आतला पण मधला कपडा व्यवस्थित कॅनव्हासबरोबर कट करून घ्या. कॅनव्हासबरोबर कट करून घ्यायचा, कारण आपल्याला घेताना पट्टी एक्स्ट्रा घ्यायची, साईडनं आपल्याला पट्टी दुम पट्टी दुमडायला लागणार आहे. जर कमी घेतली तर परत ना काटावरती येऊ नये, त्यामुळं घेताना पट्टी एक्स्ट्रा घ्यायची. मग तुम्हाला वाटतं जास्त मोड झाली तरी तुम्ही आत अशी व्यवस्थित फोल्ड करता. पुढे सांगतात ते बघा पट्टी छान अशी झाली, त्याला कॅनव्हास लावून सगळं ओके झालेलं आहे. आता साईडनं बघा व्यवस्थित असं पट्टी फोल्ड करून घ्यायची आतल्या साईडला, वरच्या साईडला बरोबर आहे अशीच पट्टी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे बरोबर आपलं मापात पण होणार आहे आणि सगळं टीच होणार टीच होणार आहे. एकदम साधं सोपं आहे. तुम्ही कुठलाही ब्लाऊज तुम्हाला जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा आता वेल्वेटचा ब्लाऊज आहे बाबा समजा, किंवा इथं वेगळा ब्लाऊज आहे, अस्तर लावायची गरज नाही आणि आपल्याला इथं आता बघा लेस वगैरे लावायची आहे आणि गोट पण नको आहे, तर मग तुम्ही असं करा बघा, हे छान एकदम छान असं व्यवस्थित ट्रिक छान होणार आहे व्यवस्थित. तुम्ही असं बघा कॅनव्हाची पट्टी करून मग गोल गोळा चौकोनी कुठल्या असं असं पट्टी करायची आणि लावायची. फक्त घेताना व्यवस्थित मेजरमेंट बरोबर घ्यायचं, जेणेकरून कमी जास्त होणार चौकोनी गळ्याला कुठलाही मग असू नये. पूर्ण साईडनं बघा छान असं आपण हे करून घ्यायचं, कारण गळा बरोबर आठ पलटी केला का नाही आपलं धागे वगैरे निघणार आहे. चौकोनी गळा पूर्ण झालेला आहे व्यवस्थित. आता बघा वेलवेटचा ब्लाऊजचा बॅक पार्ट घेतलेला आहे व्यवस्थित असं त्याच्यावर ठेवून घ्यायचं. जरी एक वाटते ना सरकतो ना, एक तर वेलवेटचा कपडा सरकतो, त्यासाठी व्यवस्थित काळजी घ्यायची. सरकतं इकडे वाटलं ना तुम्ही पी टाचणी वगैरे लावून घ्या व्यवस्थित. बघा आता समजा काय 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 होतं, पट्टी जर आपली उंचीला एक्स्ट्रा झाली ना, म्हणजे आपण लावायची पट्टी, फक्त पट्टी ठेवताना काय करायचं, खालच्या चौकोनी गळ्यावर व्यवस्थित सेट लावायचा आणि वर मग किती का वाढ नाही आणि स्टिच करून घ्यायचं. मग एक्स्ट्रा पकड पट्टी आपल्याला कट करता येते, फक्त कॅनव्हासची, ब्लाऊजचं नाही काय करायचं. व्यवस्थित बघा असं पूर्ण राऊंडला व्यवस्थित दोन्ही कपडे धरायचे, चौकोनानं पण फिरवून घ्यायचा दाब आणि स्टिच करून घ्यायचं. फक्त एक काळजी घ्यायची म्हणजे वेलवेटचा कपडा जरा सरकतो, म्हणजे वेलवेटच्या कपड्याचं काय होतं बरोबर अस्तर वगैरे किंवा आता कॅनव्हास बरोबर राहतो, प वेलवेटचा कपडा असा असं व्यवस्थित असा हो का बाहेर सरकतो, त्यामुळे काय होतं सुट व्यवस्थित शिलाई वगैरे निघण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित अशी काळजी घ्यायची, बाकी काही नाही. फक्त काही ट्रिक वापरले का नाही बाबा, काही गोष्टी असेल लक्षात ठेवलं काय बरोबर आपला ब्लाऊज छान स्टिच करून होतो, काही नाही. एकदा सवय झाली की बरोबर होतं. आता बघा छान असं का झालेलं आहे बरोबर एकदम स्टिच करून. फक्त काय करायचं आता हे कोणी कोपऱ्यात ना तिथं जरा कट देऊन घ्यायचा आहे, कारण हे फॉलो करायचं एवढं, कारण कट दिल्याने काना कोपऱ्यावर व्यवस्थित. आता बघा मी असं कट देऊन घेत, आता इथे कानात म्हणजे इथे चौकोनचं व्यवस्थित फक्त बघायचं व्यवस्थित कपडे दोन्ही आहेत का, जास्त कट होऊ नये जेणेकरून आपलं कपडा कट होऊ नये. आणि व्यवस्थित हो असं कोण्यावर छान असं व्यवस्थित कट देऊन घ्यायचं आणि साईडने पण व्यवस्थित हलका हलका असं कट द्यायचं. कट देऊन झालं का नाही की मग आत पलटी करणार आहोत. चोका झालेला आहे कट करून. तुम्हाला जर मॅचिंग कपडा मॅचिंग वापरला चला आतनं काही नाही, कारण इथं तर माझ्याकडे व्यवस्थित चॉकलेटी नव्हता म्हणून मी आत असंच वापरलेलं आहे. आता हा गळा हो का आत पलटी करून घ्यायचा. बघा पट्टी व्यवस्थित मी आत पलटी केलेली आहे. जसं आपण साधा अस्तर असेल ना पलटी करतो ना अस्तर, तसंच असं हे बघा पट्टी करून घ्यायचं आणि त्याच्यावरून पूर्ण राऊंडला आहे असं स्टिच करून घ्यायचं. फक्त एवढंच की करायचं की आतली पट्टी लावलेली वरच्या साईडला दिसू नये, व्यवस्थित एक लेवल करायचं आणि पूर्ण राऊंडला स्टिच करून घ्यायचं. एकदम साधं सोपं आहे. आणि जरी माझ्या चॅनलवर नवीन कोणी व्हिडिओ बघत असतील ना तर माझ्या fashion idea by Priya चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन असेच व्हिडिओ बघायला भेटतील. आणि जरी काही कटिंगवर टीचिंग बघायचं असेल मला नक्की कमेंट करून सांगा, मी एकदम सहज सोप्या रीतीने तुम्हाला कटिंग आणि टीचिंग दाखवेन. मी पहिले पण बघा वेगवेगळे आसन वगैरे सांगितलेलं, परत ना ब्लाऊजचे वगैरे three prince blouse, prince blouse, four tucks blouse, परत गोंड्यांसाठी धागे व्हायचं त्यासाठी छान युनिक काही तर असं मी बरेच काही काही ह्याचे मी व्हिडिओ अपलोड केले आहेत. तर त्याचं पण काही तुम्हाला कटिंग आणि टीचिंग बघायचं माझ्या चॅनलवर जाऊन बघा. एकदम सहज सोपं मी कटिंग आणि टीचिंग दाखवलं किंवा मशीन वगैरे क्लीन करायचं असं पण मी ह्याची माहिती सांगितलेली. थोडक्यात साहित्य घरगुती मशीन क्लीन करायची किंवा मोटर कशी घ्यावी की बाबा मशीन घ्यायची पण समजत नाही तर कसे तुम्हाला पाहिजे, तर मी सगळे डिटेल माहिती सांगितलं, माझ्या चॅनलवर जाऊन बघा. पूर्ण राऊंडला छान असं बघा टिच करून घ्यायचं व्यवस्थित बघा. टिच करून झालं का नाही मग पुढे सांगते तुम्हाला काय. फक्त टिच करताना व्यवस्थित दोन्ही कपडे एकत्र धरायचे आणि स्टिच करायचं. आता व्यवस्थित बघा गळा छान बघा आपला चौकोन आहे असं बघा किती छान आलेला आहे, जसं की आपण अस्तरचा गळा स्टिच केला असं झालेला आहे. त्यामुळे ही ट्रिक फॉलो करायची आपली एवढंच. आणि साईडचं बघा एक्स्ट्रा कपडा आहे म्हणजे वरचा तो आपण कट करून घेऊया. कट करून घेतलेला आहे. आता बघा आपण कमरपट्टी लावणार बरोबर. मी जसं की प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं कमर चा मध्य करायचा, बंद बाजूकडून चार इंच आणि उंची चार इंच टक्स टाकायचा आणि अर्धा इंच टक्स धरून वरच्या साईडला तिरका असा टक्स देऊन स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित. कारण मी कसं धरते बघा, असं धरायचं व्यवस्थित, फक्त घेताना बरोबर मापानुसार घ्यायचं आणि व्यवस्थित. फक्त आपण प्रत्येक गोष्ट आपण प्रत्येक ब्लाऊजला मी सांगत असते की प्रत्येक ब्लाऊजला तुम्ही बघायचं मी हे लावलेलं असतं म्हणजे कमरपट्टी. कमरपट्टी कंपल्सरी लावायचं. कमरपट्टीने कमरेत ब्लाऊज फिट बसतो व्यवस्थित. कारण काय होतं जर कमरेत वगैरे ब्लाऊज उचलला वगैरे तर फिनिशिंग वगैरे येत नाही. मग काय कसं काय होतं बाबा कमरेत आपण पट्टी नाही लावली की मग उचललं की मग कस्टमरला वाटतं बाबा की काय ब्लाऊज बरोबर शिवला नाही, की बघणारे म्हणते हां कुठे शिवला आहे ब्लाऊज, असला कसला शिवला आहे असं होतं ना. त्यासाठी एवढी काळजी घ्यायची. पूर्ण कमरपट्टी वगैरे सगळं लावून झालेलं आहे. आता बघा इथं लेस लावायला गेलो. लेस लावताना पण बघा मी कशी लेस लावते. जरी तुम्हाला ब्लाऊजच्या कोण्यावर लावायचे असले गळ्या शेजारी लावायचं असेल तर मी खालच्या साईडला बघा पट्टी फोल्ड केली ना आतल्या साईडला कॅनव्हाची, त्याच्यावर बरोबर मी चौकोनी राऊंडला लेस लावणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा मी अशी लेस का म्हणते, पण मी काय आता एक्स्ट्रा कपडा आत राहिलेला आहे ना म्हणजे कॅनव्हास पेपर वापरून, तर मग त्याला जरी तुम्हाला लेस नसेल लावायची तुम्ही हात शिलाई केली तर चालेल त्याला छोटी छोटी.
किंवा जर हात शिलाई करायची नसेल ना तर तुम्ही त्याच्यावरून व्यवस्थित चौकोनी पूर्ण राऊंडला लेस लावून घ्या. आता मी बघा तीच इथं ट्रिक वापरली आहे, त्या चौकोनी पूर्ण राऊंडवर मी लेस लावून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला हात शिलाई पण करायची गरज नाही आणि लेस पण छान लागली जाणार आहे. अशी पण लेस लावली जाते किंवा गळ्यावर पण लावली जाते. जरी तुम्हाला डबल लेअरमध्ये पाहिजे असलं डबल लेअरमध्ये लेस लावली तरी चालेल, चौकोनी किंवा असं कमरेला वगैरे पण लावली जाते लेस. एकदम छान बघा युनिक काहीतरी मी केलेलं आहे. म्हणजे कसं आहे आता मला येते म्हणून बरोबर आहे, पण सगळ्यांना पण आलं पाहिजे. जरी कोणी नवीन असेल तर नक्की व्हिडिओ बघा, तुमच्या कामी येणार आहे. एकदम साधं सोपं आहे. मग नवीन शिकणाऱ्या कारण काय होतं, प्रश्न पडतो बाबा आता काय करायचं, असा ब्लाऊज आला आहे, तर काही नाही, घाबरायचं नाही, फक्त व्यवस्थित आहे आहे ठीक आहे, एवढी फॉलो करायची. बघा एकदम छान असं बघा हो का सगळी शिलाई वगैरे गेलेली आहे लेसमध्ये, आपली कुठे शिलाई वगैरे दिसणार नाही. एकदम छान असं साधं सिंपल छान असं झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, तुम्ही असं ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवे व्हिडिओ बघायला असेच येतील. आणि एक म्हणजे व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आहे. छान असं व्यवस्थित हो का एकदम चौकोनी गळा टीच झालेल. तर चला असंच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. चला बाय बाय, धन्यवाद.